सर, बदलापुरातील काही ठेकेदारांमुळे ठेकेदारांमुळे सर्वसामान्य व्यक्तींच्या घराचं स्वप्न कुठेतरी पुसट होताना पाहायला मिळते. एकंदरीत हे प्रकरण काय?
कुळगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये बेलवली येथील सर्वे नंबर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये नगरपालिकेच्या वतीने म्हाडाच्या सहकार्याने आणि केंद्र सरकारच्या अनुदानाच्या माध्यमातून साधारणपणे तेवीसशे घरांचं काम त्या ठिकाणी चालू होणार होतं. त्यांना चारशे पस्तीस घरं त्या ठिकाणी दिली जाणार होती आणि अठराशे छत्तीस साधारणपणे अठराशे छत्तीस घरं ही नागरिकांना विक्रीसाठी उपलब्ध होणार होती. त्याच्यामध्ये या सगळ्या घरांना मिळून केंद्र सरकार प्रत्येकी अडीच लाख असं साधारण सत्तावन्न कोटी रुपयांचं अनुदान देणार होतं. त्या अनुषंगानं एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यात आला. त्या प्रोजेक्ट रिपोर्टची किंमत संपूर्ण डीपीआर मध्ये दोनशे पंचावन्न कोटी रुपयांमध्ये ही बावीसशे अठ्ठ्याण्णव घरं, त्याचं सराउंडिंगचे रोड, स्ट्रीट लाईट, संपूर्ण कॉम्प्लेक्स कसा असतो एखादा त्याप्रमाणे तो पूर्ण तयार केला जाणार होता दोनशे पंचावन्न कोटीमध्ये. त्या अनुषंगानं नगरपालिकेने सन दोन हजार अठरामध्ये निविदा काढल्या. दोन हजार एकोणीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये एका रामलिंगम कन्स्ट्रक्शन नावाच्या कंपनीला हे काम त्या ठिकाणी देण्यात आलं ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून आणि त्याला दोनशे पंचावन्न कोटी रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार होते. त्याच्याकडनं बावीसशे अठ्ठ्याण्णव घरं बांधून नगरपालिका चारशे छत्तीस चारशे पासष्ट लोकांना फ्रीमध्ये घरं आणि अठराशे छत्तीस लोकांची घरं विकणार होते. त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोनाच्या कालावधीमध्ये साधारणपणे सहा महिन्यांचा कालावधी त्या दोन कोरोनाच्या याच्यामध्ये गेला. त्या कॉन्ट्रॅक्टरला तीन वर्षांची मुदत दिलेली होती हे सगळं पूर्ण करण्यासाठी. त्यांनी त्या आणि त्याच्यामध्ये त्याच्याकडे जबाबदारी काय होत्या तर तिथल्या जागेच्या बाबतीमध्ये नकाशा मंजूर करणं घरांचा, त्याच्यानंतर फायर एनओसी घेणं, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेणं, रेरा घेणं आणि त्याच्यानंतर काम चालू करून काम पूर्ण करणं आणि लॉक अँड की आणि पूर्ण तो परिसर सुंदर करून त्याच्यानंतर त्याला दोनशे पंचावन्न कोटी रुपयाचं पेमेंट टप्प्याटप्प्याने दिलं जाणार होतं. ह्यांनी काय केलं, त्याला तीन वर्षाच्या मुदतीमध्ये यांनी दोन वर्ष वाया घालवले. सुरुवातीला काहीच काम नाही केलं, बिल्डिंग सँक्शन नाही केली, त्याच्यानंतर फायर एनओसी नाही घेतली, ईसी तर आत्तापर्यंत आलेलं नाही, आजपर्यंत ईसी त्या प्रोजेक्टला आलेलं नाहीये. आणि नंतर ईसी न येता रेरा घेतलं आणि दोन वर्षांनी प्रोजेक्ट चालू केला. दोन वर्ष मुदत संपत आली तीन वर्षाची, तर त्यांनी त्या शासनाकडे अर्ज केला की मला मुदतवाढ द्या, मुदतवाढ देऊन याची प्रकल्प किंमत पण मला वाढून द्या, कारण या ठिकाणी माझं मला परवडत नाही, आता वेळ गेला याच्यामध्ये. तर शासनाने काय, नगरपालिकेने काय केलं, हा सगळा विषय म्हाडाच्या अखत्यारीतला आहे, म्हणजे नोडल एजन्सी म्हाडा आहे टेक्निकल सपोर्ट म्हणून. तर हा प्रकल्प विषय म्हाडा म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटची कमिटी आहे, state monitoring and sanction committee म्हणून कमिटी आहे. तर त्या कमिटीमध्ये सगळे प्रधान सचिव, नगरविकास प्रधान सचिव, चीफ सेक्रेटरी हे लोक आहेत. ह्यांनी या प्रकल्पाची किंमत चारशे चौतीस कोटी रुपये केली. ज्या प्रकल्पाची किंमत दोनशे पंचावन्न कोटी रुपये होती त्याची तीन वर्षामध्ये किंमत सत्तर टक्क्यांनी वाढवली आणि चारशे चौतीस कोटी रुपये त्या ठिकाणी केली. त्याचा परिणाम असा झाला की चारशे चौतीस कोटीमध्ये शासनाकडनं ग्रँट येणार किती आहे, सत्तावन्न कोटी, दोनशे दोन कोटी दोन लाख पन्नास हजार पर घराप्रमाणे बावीसशे अठ्ठ्याण्णव घराचे सत्तावन्न कोटी, उर्वरित तीनशे एकोणऐंशी कोटी ग्रँट आता नगरपालिकेला उभी करायची कशातनं, तर राहिलेली घरं विकून. आता राहिलेली घरं किती, अठराशे अठ्ठ्याण्णव, जे घर पूर्वी आठ लाख सत्तर हजाराला मिळणार होतं ते घर नव्या किमतीमुळे वीस लाख रुपये त्याची किंमत झाली. म्हणजे बदलापूरकर जे स्वप्न पाहत होता या शहरातला माणूस की मला आता आठ लाख सत्तर हजारामध्ये बेलवली या ठिकाणी वन बीएचकेचा फ्लॅट मिळेल तीनशे पंचवीस चौरस फूट कार्पेटचा, तर तोच घर त्याला आता वीस लाखामध्ये मिळणार आहे. आणि नगरपालिकेने त्याचं आता पुढची पुढची प्रोसिजर केली आहे. खरं तरी म्हाडाचं काम आहे, तुम्ही याची किंमत वाढवून विका, नगरपालिका ही घरं वीस लाखाला विकू शकत नाहीत. हा प्रकल्प पूर्णपणे नगरपालिकेच्या अंगावर पडेल. आणि यांनी नगरपालिकेला कर्ज घ्यायला सांगितलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये नगरपालिकेला सांगितलं की तुम्ही एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेकडनं, प्रायव्हेट फायनान्सकडनं लोन घ्या. नगरपालिका बिल्डर आहे का? बिल्डर कोण आहे? म्हाडा आहे. शासनाची शासनाच्या वतीने बिल्डर म्हाडा आहे. मग म्हाडाने ही घरं स्वतःच्या ताब्यात घेऊन किंमत वाढवण्याची ही जगलेरी केली, जर विकली गेली नाहीत आणि नगरपालिकेला तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची लायबिलिटी आली तर नगरपालिका हे पैसे कुठनं देईल? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि ती जर पैसे दिले नाही तर तो कॉन्ट्रॅक्टर नगरपालिकेची जप्ती करेल उद्या. बरं, आज तो काय करतो, त्यांनी एक टॉवरचं काम पूर्ण केलं. टोटल आठ टॉवर आहेत, आठ टॉवरमधलं एक टॉवरचं काम पूर्ण झालंय, पुढचे तीन टॉवरचं फाउंडेशन त्या ठिकाणी झालंय. तो नगरपालिकेला काम जसं होईल तसं बिल सादर करतोय. नगरपालिकेने त्याला आतापर्यंत चोवीस कोटी रुपये बिल दिले, शासनाकडनं अठरा कोटी रुपये आले आणि स्वतःच्या निधीतले सहा कोटी रुपये आलेले, सहा कोटी रुपये स्वतःच्या निधीतले दिलेत, तर असे चोवीस कोटी रुपये दिलेत. आता तो नगरपालिकेला काम जसं होईल तसं बिल पुटअप करतो. नगरपालिकेकडे एक लेखी घेतो की फंड is not available, निधी उपलब्ध नाही. म्हणजे तो काय करेल, उद्या कोर्टात जाईल की नगरपालिकेकडे या काळात निधी उपलब्ध नव्हता, माझं काम पूर्ण झालं होतं, आता मला व्याजासकट पैसे द्या. म्हणजे हा प्रोजेक्ट तीनशे एकोणऐंशी कोटीचा प्रोजेक्ट कितीवर जाईल, अजून त्याच्यामध्ये वाढेल. नगरपालिका हे लायबिलिटी सहन करू शकत नाही. आणि माझ्या शहरातल्या नागरिकांना जे घर आठ लाख सत्तर हजारामध्ये मिळणार होतं ते घर वीस लाखामध्ये का घ्यावं? त्या ठिकाणी प्रायव्हेट बिल्डर वीस लाखाला घर विकतो, ते पण वन बीएचकेचा सहाशे एरिया म्हणजे चारशे साठ कार्पेट. तर या अशा ठिकाणी ही नागरिकांची फसवणूक होते. हा प्रकल्प एक मोठा फ्रॉड आहे. हा प्रकल्प त्या ठिकाणी तातडीने बंद व्हायला पाहिजे आणि हा प्रकल्प म्हाडाने घ्यावा ताब्यामध्ये आणि म्हाडाने पूर्ण करावा. नगरपालिकेने जे पैसे खर्च केले आतापर्यंत ते पैसे नगरपालिकेला द्यावेत आणि म्हाडा बिल्डर आहे ना तर म्हाडाने पूर्ण घ्यावं. आम्ही या बाबतीमध्ये राज्य सरकार जरी आमचं असलं तरी गृहनिर्माण मंत्री, त्याच्यानंतर पालकमंत्री, आमचे आमदार, खासदार आणि मुख्यमंत्र्यांकडे ही गोष्ट घेऊन जाणार आहेत की नागरिकांच्या खिशामध्ये या ठेकेदारांनी अधिकाऱ्यांच्या संगनमताने हात घातलेला आहे आणि ते आम्ही कदापि सहन करणार नाही. लोकांना आठ लाख सत्तर हजारामध्येच म्हाडाने घर द्यायला पाहिजे आणि हा प्रकल्प म्हाडाने ताब्यामध्ये घ्यायला पाहिजे, अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. बाबती बाकी काही टेक्निकल बाबतीत त्या किरण भोईर साहेब सांगतील तुम्हाला.
सर, कोणत्या मुख्याधिकाऱ्याच्या काळात हा प्रकार घडलेला आहे?
हा सगळा प्रकार प्रकाश बोरसे जे मुख्याधिकारी होते त्यांनी याची वर्क ऑर्डर दिलेली होती दोनशे पंचावन्न कोटी रुपयांची. दोनशे पंचावन्न कोटी रुपयांची वर्क ऑर्डर देताना सुद्धा एक मोठा फ्रॉड त्या ठिकाणी झालेला होता, पण तो विषय सोडून त्याच्यानंतरचे जे मुख्याधिकारी आलेत त्या मुख्याधिकाऱ्यांच्या कालावधीमध्ये या ठिकाणी या ठेकेदारांनी तीन वर्ष काहीच काम केलेलं नाहीये. त्याला जो एकोणीस ते बावीस हा स्पॅन होता कामाचा, त्या त्या कालावधीमध्ये त्यांनी बिल्डिंग सँक्शन घ्यायला पाहिजे होतं, ईसी आणायला पाहिजे होतं, फायर क्लिअरन्स.
जर ईसी नसतं तर
ईसी का नसताना रेरा मिळाला याचं सुद्धा त्या ठिकाणी चौकशी व्हायला पाहिजे, अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. कुठल्याही प्रकल्पाला, प्रायव्हेट प्रकल्पाला ईसी नसेल तर रेरा मिळेल का? मिळू शकत नाही. त्याला मिळालं कसं काय? शासन स्तरावर बघा, याच्यामध्ये मिनिट्स आहेत मीटिंगचे. शासन स्तरावर ईसीची प्रोसिजर चालू आहे, ईसीची प्रोसिजर चालू आहे, रेरा कसा मिळाला आणि रेरा मिळाला, काम कसं चालू झालं, हा आमचा प्रश्न आहे. काही टेक्निकल बाबी किरण भोईर सांगते.
खरं तर दोन हजार एकोणीसला जेव्हा याला वर्क ऑर्डर मिळाली होती, तीन वर्षामध्ये हा प्रोजेक्ट कंप्लीट करणं पूर्ण गरजेचं होतं. त्याच्यानंतर सर्वात पहिले जो प्लॅन अप्रूव्ह जो केला होता तो सात माळ्याचा केला होता. तो प्लॅन अप्रूव्ह केल्यानंतर पुन्हा एकदा दोन ते तीन महिन्यानंतर तो चौदा माळ्याचा प्लॅन अप्रूव्ह केला, सेकंड अप्रूव्ह. ज्या वेळेस त्याची मुदतवाढ संपायची वेळ आली तेव्हा हा ठेकेदार कुठेतरी प्लॅन अप्रूव्ह करण्याच्या मागे धावत होता. मग त्याच्यानंतर मग संपूर्ण फायर एनओसी असेल, जे की दुसरे काय एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स ते तर अद्याप आले नाही. काल आम्ही नगरपालिकेत जाऊन पाहणी केली, मागणी केली त्यांना की एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सचं जर सर्टिफिकेट असेल तर ते दाखवावं. त्यांनी ते सर्च केलं आणि त्यांनी स्वतः सांगितलं की अद्याप हे सर्टिफिकेट मिळालेलं नाही. मग रेरा कसं काय मिळाला? म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या जे सदनिकाधारक, जे फ्लॅट धारक जे कोणी घेणार असेल त्यांच्यासाठी हा सरकारने लादलेला एक म्हणजे एक रेरा ऍक्ट आहे त्यांच्या संरक्षणासाठी. मग जर हे सर्टिफिकेट नसताना, हे रेरा सर्टिफिकेट जे एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स सर्टिफिकेट नसताना रेरा आला कसा? हा सर्वात पहिला मुद्दा होता. दुसरी गोष्ट म्हणजे की तीन वर्ष झाल्यामध्ये त्यांनी काम चालूच केलं नव्हतं आणि दोन वर्षाची मुदतवाढ दिली, जी की दोन हजार चोवीस पर्यंत, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत ही पहिली मुदतवाढ होती. आणि त्याच्यानंतर पण सुद्धा डिसेंबर दोन हजार चोवीसला सेकंड दुसरी मुदतवाढ मागितली, एक्सटेन्शन, ते संपणार आहे डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत. मग जर का दोनशे पंचावन्न कोटीचा प्रोजेक्ट जो असेल तो डायरेक्ट चारशे चौतीस कोटीवर गेला, म्हणजे साधारणतः एकशे एकोणऐंशी कोटींची याच्यामध्ये वाढ झाली. मग तीन वर्षामध्ये वाढ झाली, मग सिमेंटचे दर का डायरेक्ट दुपटीने वाढले का? तीनशे रुपयाची गोण असेल, चारशे रुपयाची गोण असेल, ती साडेचारशे असेल, स्टील असेल, बार्स असेल, ते किती रुपयांनी वाढले? डायरेक्ट सत्तर टक्क्यांनी तर वाढ झालेली नाही. मग ही सत्तर टक्के अचानक वाढ ही कुठून आली? याच्यामध्ये खरा शोध घेण्यासारखा आहे. सरळ सरळ आमचं म्हणणं असं आहे की काही अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन या ठेकेदारांनी संगनमताने ही मुद्दाम ही रक्कम वाढवलेली आहे. परंतु हा जो भुर्दंड आहे हा कोणाच्या माथी पडणार आहे? हा आपल्या नगर परिषदेच्या. नगर परिषदेत तुम्ही आता पाहिलं असेल की फार मोठी वसुली या ठिकाणी जमा केलेली आहे. मुख्याधिकारी साहेब, नगरपालिका असेल, यांनी जप्तीच्या ऑर्डर काढून सगळे काही करून जवळपास फार मोठी वसुली या ठिकाणी नगरपालिकेने केली आहे. मग ही वसुली जी केलेली आहे, मग हे पैसे का ह्या अशा चुकीच्या ठिकाणी द्यायचे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी होतो. आणि हा नागरिकांचा पैसा आहे आणि हा या ठिकाणी जर जात असेल तर हा नक्कीच जाब कुठेतरी विचारला पाहिजे. आणि आम्ही, आमचे नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील किंवा पालकमंत्री वगैरे, मुख्यमंत्री असेल, आम्ही यांच्याकडे नक्कीच जाऊन हे त्यांच्या निदर्शनास आणणार आहे की हा प्रोजेक्ट कुठेतरी थांबवावा आणि हा सफेद हत्ती पोचण्यासारखा आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे जे संभाजी शिंदे साहेबांनी सांगितलं, की ह्या प्रोजेक्टची जर रक्कम समजा हा वीस लाखाला तिथे फ्लॅट मिळणार आहे आणि या फ्लॅटची जर रक्कम वीस लाख जर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहे तिथे बिलकुल वीस लाखाला कोणी फ्लॅट घेणार नाही. जर ती फ्लॅटची रक्कम जर का कोणी घेतला नाही तर ते पैसे अदा कसे करायचे? आणि नगर परिषद नगरपालिकेला अशा सूचना आलेल्या आहेत की जर तुम्ही रक्कम अदा करू शकणार नाहीत तर तुम्ही लोन घेऊ शकता. मग हे लोन घेणार तर तीनशे सत्याऐंशी कोटीचं लोन नगरपालिका कसं काय फेडणार? मग काय नगरपालिका विकायला काढणार का? एवढी मोठी रक्कम आहे ही कशी काय फेडणार? त्यामुळे हा नक्कीच प्रोजेक्ट कुठेतरी थांबला पाहिजे. पण थांबवण्यापेक्षा आमची विशेष मागणी अशी आहे की ज्यावेळेस या प्रोजेक्टला मंजुरी मिळाली दिली होती ती म्हणजे की अकरा लाख वीस हजारामध्ये, त्यामधले दोन लाख पन्नास हजार हे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत हे त्यामधनं मायनस होणार, म्हणजे आठ लाख सत्तर हजारामध्ये हा फ्लॅट त्या प्रत्येक नागरिकाला मिळणार होता. म्हणजे अफोर्डेबल हाऊसिंग, परवडणारी घरे, जे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं स्वप्न आहे की प्रत्येकाला आपापलं घर मिळावं, प्रत्येकाचं घर, हे जे स्वप्न आहे, परंतु या ठिकाणी जर काही अधिकारी असतील हे स्वप्न जर त्यांचं अपूर्ण करणार असतील तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आमची मागणी एकच आहे की हे घर त्यांना त्याच किमतीमध्ये, ज्या किमतीमध्ये सर्वात पहिले निविदा काढण्यात आल्या होत्या त्याच किमतीमध्ये त्यांना त्या मिळण्यात याव्या.
आणि याच्यामध्ये ठेकेदाराचा हलगर्जीपणा आहे.
सध्याचा मुख्याधिकारी यांची याबाबत काय भूमिका आहे सर? सध्याच्या मुख्याधिकारी आहेत त्यांची याबाबत काय भूमिका?
सकाळी आम्ही त्या बाबतीमध्ये किरण भोईर साहेबांनी आम्ही त्याची भेट घेतली, त्यांना खरं तर या गोष्टींचं खूप आश्चर्य वाटलं. आता ते सहा महिने सात महिने झाले आपल्याकडे जॉईन होऊन, ते म्हटले की या ठिकाणी हा पीएमएवाय प्रोजेक्ट करणं हा खरं तर मूर्खपणा आहे, हा म्हाडाचं काम आहे, हे नगरपालिकेचं कामच नाही आहे आणि या ठिकाणी अफोर्डेबल हाऊसिंग होऊ शकत नाही. आता वीस लाखामध्ये घर विकलं जाणार नाही ही वस्तुस्थिती आहे. पण आमच्यावर वरनं शासकीय दबाव असतो, हा प्रकल्प मार्गी लागला पाहिजे, मार्गी लागला पाहिजे. आता नगरपालिकेने या बाबतीमध्ये लॉटरी काढायचं ठरवलंय, वीस लाखामध्ये घर. आता बदलापूरमधला कुठला सुजाण नागरिक, महाराष्ट्रातला सुजाण नागरिक बेलवलीला वीस लाखामध्ये तीनशे पंचवीस फुटाचं घर घेईल आणि जो घेईल त्याने पहिल्यांदा चौकशी करायला पाहिजे त्या घरांच्या क्वालिटी सगळ्या बाबतीमध्ये, की काय होतं नागरिक पण बिचारे हे असतात, म्हणजे त्यांना माहिती नसते या गोष्टींना. नगरपालिकेने लॉटरी काढली, स्वस्तातलं घर, स्वस्तातलं घर, स्वस्तातलं घर, स्वस्तातलं घर कितीला? वीस लाखाला. मुख्याधिकाऱ्यांनी पण सांगितलं की या ठिकाणी घर जर विकलं गेलं नाही तर ही सगळी लायबिलिटी नगरपालिकेवर पडेल आणि म्हाडा याच्यामध्ये स्वतःचे हात झटकतात. म्हाडा बिल्डर आहे, सरळ सरळ मी सांगतो, मी सरळ आरोप करतो, म्हाडा बिल्डर आहे, मुंबईला घर बांधतात, पवईला घर बांधतात, खोनीला घर बांधतात. बदलापूरचा प्रकल्प पण त्यांनी घ्या ताब्यामध्ये आणि तुम्ही विका आठ लाख सत्तर हजारामध्ये घरं, बाकीचे पैसे तुम्ही टाका. तुम्हाला असं वाटतं नगरपालिका याच्यामध्ये पैसे कमवणार आहे, तुम्ही टाका ना आठ लाख सत्तर हजाराच्या वरचे पैसे लागतील ते काय त्या ठेकेदाराला द्या वाढून, काय तुम्हाला द्यायचे असतील ते. नागरिकांच्या पैशाचा असा चोराडा करू नका. नगरपालिका ही लायबिलिटी घेणार नाही. ह्या नगरपालिकेने जर ही लायबिलिटी घेतली ना तर नगरपालिकेची इमारत विकावी लागेल आणि नगरपालिकेची इमारत गहाण ठेवावी लागेल, लक्षात ठेवा. यांनी काय सांगितलं नगरपालिकेला, तुम्ही कर्ज घ्या. बदलापूर बदलापूर शहरामध्ये बाकीचे जे प्रकल्प आहेत त्याच्यासाठी लोन नाही घ्यायचं का? लोन त्यासाठी लोन घ्यायचं नाही आणि या म्हाडाच्या म्हणजे बिल्डरसाठी, ह्याच्यासाठी, अशा बिल्डिंगसाठी नगरपालिकेने लोन घ्यायची.
नगरपालिकेला गो ते असं म्हणायचं.
हा, शंभर टक्के सर. याच्यामध्ये नगरपालिका बिल्डर नाही ना, नगरपालिकेचा व्यवसाय घरं विकणं नाहीये. नगरपालिकेचा व्यवसाय नागरिकांना सुविधा पुरवणं आहे, रोड व्यवस्था, पाणी व्यवस्था, लाईट व्यवस्था हे करणं आहे. नगरपालिका अल्पदरामध्ये घरं विकण्याची जबाबदारी नगरपालिकेची नाहीये. आणि नगरपालिका वीस लाखामध्ये जर घर विकत असणार तर नगरपालिकेच्या तोंडात शेण घालतील लोक की तुम्ही वीस लाखात काय घर विकता, तिथं प्रायव्हेट बिल्डर वीस लाखामध्ये घर विकतोय.
ते पण जास्त स्क्वेअर फूटचं.
प्रायव्हेट बिल्डर प्रायव्हेट बिल्डर जाहिरात काय करेल त्या एरियातले, तिकडे वीस लाखाचं घर, आमचं वीस लाखाचं घर वन बीएचकेचं आहे, तुम्ही वीस लाखात तिथे काय घर घेता, आमच्याकडे घर घ्या. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास व्हायला पाहिजे. शासनाची या ठिकाणी फसवणूक पूर्णपणे होते असा आमचा स्पष्ट दावा आहे. या काही अधिकारी या बाबतीमध्ये ठेकेदाराशी संगनमत करत आहेत. दोनशे पंचावन्न कोटीचा प्रकल्प, जसा अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमचा प्रकल्प आहे तो एकशे एकावन्न कोटीचा प्रकल्प गेला साडेतीनशे कोटीवर. याच्यामध्ये मगाशी त्यांनी आता सांगितलं की तो स्पर्श प्रतिष्ठान होता, याच्यामध्ये पीएमसी पण अपॉइंट नाहीये. एक पीएमसी डीपीआर करण्यासाठी अपॉइंट केली होती, त्याला अडीच कोटी बिल द्यायचं होतं, दिलं नाही बिल त्याला. आणि त्याला त्यांनी तो कोर्टात गेला हायकोर्टामध्ये, हायकोर्टाने आर्बिट्रेटर नेमला, आर्बिट्रेटर नेमून त्या ठिकाणी त्याला दहा कोटी रुपये द्यायला सांगितले. आता हा आता त्या ठिकाणी प्रकल्पाला पीएमसीच नाहीये.
हे सुद्धा असंच करतील.
नगरपालिकेचे दोन इंजिनियर जे पीएमओच्या मार्फत अपॉइंटेड आहेत, तिथे ते दोन इंजिनियर तो प्रोजेक्ट सांभाळतायत सगळा. किती कोटीचा? अडीचशे कोटीचा, आता साडेचारशे कोटीचा प्रकल्प दोन इंजिनियर सांभाळतायत. विचार करा, म्हणजे हा केवढी मोठी लॅक्यून आहे. तो ठेकेदार तिथे काय काम करतोय, काय कल्पना आहे कुणाला? ह्या सगळ्या गोष्टींची एक एसआयटी नेमून चौकशी व्हायला पाहिजे अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि आम्ही ती मुख्यमंत्र्यांकडे आमदार महोदयांच्या माध्यमातून जाणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांकडे ही बातमी, ही सगळं हा प्रकार त्या ठिकाणी नेणार आहोत.
सर, याच विषयाला लागून बीएसयूपीचा देखील मुद्दा सध्या चर्चेत आहे आणि प्रलंबित आहे, तर त्याकडे आपण कशा प्रकारे पाहता?
बीएसयूपीला सोनिवलीला घरं बांधली, जवळजवळ तिथे नऊशेच्या आसपास घरं तयार झाली, त्यातली सहाशे सातशे घरं साधारणपणे अलॉट केलीत. दोनशे घरं अंबरनाथ तिथे मेडिकल कॉलेजला दिली जाणार होती. आता दो आठ दिवसापूर्वी नगरपालिकेला पंधरा दिवसापूर्वी पत्र आलं की आम्हाला तुमची घरं नको आहेत. नगरपालिकेने त्याच्या रिनोव्हेशनवर खर्च केला की ते त्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलसाठी द्यायची होती. आता मेडिकल कॉलेजने सांगितलं की आम्हाला नाही, आमची व्यवस्था झाली, घरं नाही. आता त्याच्यावर नगरपालिकेचे लाखो रुपये खर्च झाले. ती दोनशे घरं त्या ठिकाणी पडून आहेत. ती घरं खरं तर नगरपालिकेने जे प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन आहेत केलेलं, पण ते अग्रीमेंट त्यांनी डिनाय केला.
तर ते अग्रीमेंट केलं होतं का आपण?
आता त्यांनी मेडिकल कॉलेजने ते अग्रीमेंट डिनाय केलं आणि सांगितलं की आम्हाला नको आहेत आता घरं तुमची, तुमची काय तुम्हाला दुसरी तुम्ही विल्हेवाट लावू शकता.
अच्छा.
म्हणजे ती दोनशे घरं पडून आहेत, ती सडतायत तिथे. आता ही नवीन बावीसशे अठ्ठ्याण्णव घरं नगरपालिका घेऊन काय करणार त्याचं? त्यामुळं हा अतिशय हा प्रकल्प एक फार मोठा घोटाळा आहे असा आमचा स्पष्ट दावा आहे. हा कोण रामलिंगम कन्स्ट्रक्शन कुठला आहे, हा बँगलोरचा आहे, त्याचं आणि म्हाडाच्या अधिकाऱ्यांचं त्या एस एल एम सीचं संगनमत आहे आणि या संगनमतातनं हे प्रोजेक्टची कॉस्ट आहे. आमच्या नगरपालिकेची तेवढी क्षमता नाही. आम्ही नगरपालिकेने हा प्रोजेक्ट वाढीव किमतीचा प्रोजेक्ट दोनशे पंचावन्न कोटी असेल, नगरपालिका उद्या लॉटरी काढेल. आठ लाख सत्तर हजारामध्ये घरं विकायची असतील, आम्ही आमच्या आमचे सगळे नगरसेवक, लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी लोकांना ही घरं स्वस्त मिळण्यासाठी पुढाकार घेतील आणि ती अठराशे अठ्ठ्याण्णव घरं त्या नागरिकांना मिळतील. पण ते घराची किंमत किती? आठ लाख सत्तर हजार. त्या ठेकेदाराचं उखळ पांढरं करण्यासाठी आमच्या सामान्य लोकांच्या खिशाला जर हात घालणार असेल ना आणि शासन जरी असेल ना तर आम्ही शासनाच्या विरोधात पण आवाज उठवू त्यावर.
सर, आपण स्वतः बिल्डर असोसिएशन देखील आहात.
पुढचं पाऊल कसं असेल, काय कारवाई कराल आपल्याला?
नाही, बिल्डर असोसिएशनच्या बाबतीत तर सांगायचं झालं, आम्ही आता लोकप्रतिनिधी म्हणून बाब उचललेली आहे. बिल्डर असोसिएशन, बिल्डर काय म्हणतात, जी घरं आम्ही साडेचारशे फुटाचं घर वीस लाखात देतो, तिथे तीनशे पंचवीस फुटाचं घर वीस लाखात कोण घेईल आणि काय घ्यावं नागरिकांनी? नागरिकांना विनंती आहे की तुम्ही सावध व्हा. याचा याला ईसी नाही अजून, लक्षात ठेवा. तुमच्याकडे म्हणजे हा एक बेकायदेशीरच काम चालू आहे. ज्या प्रकल्पाला ईसी नाही आहे त्याला रेरा मिळालाय. शक्य आहे का हे? रेरा रेरा मिळेल का एखाद्या प्रायव्हेट बिल्डरच्या प्रोजेक्टला? जर ईसी नसेल तर रेरा मिळेल का? याला रेरा मिळाला, कुठे मिळाला रेरा याला? हे सगळं गौड बंगाल आहे मोठं. त्याच्यामुळे हा रामलिंगम कन्स्ट्रक्शनचा प्रोजेक्ट आहे ना, त्यात रामलिंगम कन्स्ट्रक्शन ग्राहक अडचणी देणार
त्यांना भेटणार नाही कोणी, तो ग्राहक अडचणीत येणार आहे.
आणि याच्यापूर्वी हा जो प्रोजेक्ट सध्या जिथे चालू आहे त्यापूर्वी तिथे बीएसयूपीचं काम चालू होतं आणि ते काम चालू असताना ते प्रोजेक्ट तिकडे रद्द करण्यात आला आणि ही नवीन योजना तिथे लादण्यात आली.
बिचारा ग्राहकाला त्याच्यामध्ये.
आणि जे तिथे पूर्वी काम झालेलं होतं ते कामाचे त्यावेळेस सात कोटी रुपये त्या ठेकेदाराला पूर्वी अदा करण्यात आलेले. म्हणजे त्याच प्रोजेक्टवर यापूर्वी नगर परिषदेने सात कोटी देखील खर्च केलेले आहेत.
आणि
पण सर, ही वर्क ऑर्डर पालिकेकडून त्यावेळेला निघाली होती.
प्रशासकीय
एवढा जो डिले झाला कामांमध्ये, कुठेतरी पालिकेने याकडे लक्ष देणं गरजेचं होतं असं नाही का?
पालिकेने पालिकेने लक्ष द्यायला पाहिजे होतं शंभर टक्के. आणि त्याच्यानंतर पूर्णपणे प्रशासकीय राजवट लागलेली आहे. तुम्ही दोन हजार वीस सालापासून पुढे पाहिलं असेल, याला ऑक्टोबर एकोणीसला याला वर्कआउट दिली आहे. साधारणपणे एप्रिल मार्च मार्चमध्ये कोरोना आला, त्याच्यानंतर हे आली. नगरपालिकेचे अधिकारी पण आहे ना याच्यामध्ये सहभागी असतील असं आम्हाला शंका यायला लागलेली आहे की त्यावेळेचे तत्कालीन मुख्याधिकारी, तत्कालीन इंजिनियर ह्या लोकांनी यांच्याकडे पत्रव्यवहार करायला पाहिजे होता ना.
बरोबर, कारण ही संपूर्ण जबाबदारी त्यांची होती.
त्याची जबाबदारी अप्रुव्हल घेण्याची होती, त्याची जबाबदारी तुमची फायर एनओसी घ्यायची होती, त्याची जबाबदारी रेरा ईसी घ्यायची होती, त्याची रेराची जबाबदारी होती.
बरोबर.
या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करायला नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मुद्दाम डिले केला. जसं अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमच्या प्रकल्पाला डिले केला तसं याला मुद्दाम डिले केलाय. आणि योगायोगानं जे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमला इंजिनियर होते तेच इंजिनियर या प्रकल्पावर आहेत.
मग तेव्हाच्या अधिकाऱ्यांचा जो काही हा गोंधळी कारभार आहे त्याचा भुर्दंड आता सर्वसामान्य बदलापूरकरांना भोगावा लागेल.
शंभर टक्के शंभर टक्के. जे घर आठ लाख सत्तर हजार मिळणार आहे ते घर जर वीस लाखात मिळणार असेल तर माझा सामान्य बदलापूरकर त्याच्या खिशाला झळ पोचून देणार नाही आम्ही. वीस लाखाचं घर त्याने किती पैसे जास्त द्यायचे? अकरा लाख रुपये त्यांनी जास्त काय द्यायचे बिचाऱ्याने?
सर, घरं नाही घेतली तरी बदलापूरच्या नागरिकाला तो भुर्दंड सहन करावा लागेल. जर पालिकेला हा पैसा द्यावा लागला तर तो पूर्णपणे
चुकीचं आहे. आणि हा पालिकेने पैसा देऊ नये, आमची स्पष्ट मागणी आहे. हा प्रकल्प म्हाडाने स्वतः हँडओव्हर करून घ्यावा आणि म्हाडाने तो बांधावा आणि म्हाडाने साठ लाख सत्तर हजारातच घर लोकांना द्यावं. बदलापूर शहर मागणी कर चौकशीची मागणी आम्ही
या संदर्भात तुम्ही एसआयटीची मागणी करता, एसआयटीच्या चौकशीची मागणी करता.
आणि मुळात दोनशे पंचावन्न या रकमेवरून चारशे चौतीस या कुठल्या बेसिसवर त्यांनी केलेलं आहे की तुम्ही कोणता क्रायटेरिया लावला की एवढे टक्के मुदतवाढ झालेली आहे,
करणार आहोत.
बरोबर.
हेच मुळात ह्याच्या मागे कळण्या कळायचं कारण नाही. म्हणजे हे जर कळालं की ही कशामुळे ही रक्कम वाढवलेली आहे, उद्या काय होईल, दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, तोपर्यंत पण जर काम नाही झालं तर अजून वाढवणार आणि मग हा भुर्दंड पुन्हा एकदा काही नगर परिषदेच्या माथ्यावर मारायचा आहे का?
अजून पैसे मागू.
आणि कुठल्याही म्हाडाचा अधिकारी या ठिकाणी येत नाही किंवा आपण कुठेही ते त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करू शकत नाही अशी परिस्थिती
म्हणजे आज जर तीनशे
परत आणि ते फायनान्शियल लायबिलिटी घ्यायला कुठली तयार नाहीयेत.
असताना. एक्झॅक्ट.
कुठली फायनान्शियल, ते फक्त आदेश देत आहेत की प्रकल्प लवकर करा, प्रकल्प लवकर करा. फायनान्शियल लायबिलिटी त्यांनी घ्यायला पाहिजे ना, वाढीव किमतीची लायबिलिटी त्यांनी घेतली पाहिजे.
बरोबर.
आणि समजा एकही फ्लॅट जर का समजा याच्यामध्ये गेला नाही तर जे काही शासनाकडनं पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पर फ्लॅट अडीच लाख मिळणार आहे, याची रक्कम जर पकडली तर साधारण त्रेपन्न ते चोपन्न करोड रुपये होतात, कोटी रुपये होतात. मग उर्वरित रक्कम आहे जवळपास तीनशे पंच्याऐंशी ते तीनशे चौऱ्याऐंशी, मग हे नगर परिषदेच्या माथ्यावर तीनशे चौऱ्याऐंशी करोड रुपये पडणार आहे. मग त्यासाठी असे आदेश आलेले आहेत की नगर परिषदेने लोन घ्यावं आणि हे ठेकेदाराचे पैसे अदा करण्यात यावे.
बरोबर.
म्हणजे या ठेकेदारावर काही विशेष प्रेम दिसतंय असं या ठिकाणी वाटतंय.
बरोबर.
ठीक.
Thank you.